नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गेली तब्बल 20 तासांपासून जावली तालुका फलटण येथील या पुलावरून पाणी सुरू आहे. यामुळे खरं तर कालपासूनच वाहतूक पूर्णपणे बंद आहे. फलटणकडून येणाऱ्या सोनवडी येथील ओढ्यावरही मोठ्या प्रमाणावरती पाणी सुरू होतं. त्याचबरोबर मिरडे येथील पुलावरही मोठ्या प्रमाणावरती पाणी सुरू होतं. त्यामुळं या रस्त्यावरील वाहतूक गेल्या तब्बल 20 तासांपासून काल दिनांक 25 मेच्या 10 वाजल्यापासून या रस्त्यावरची वाहतूक पूर्णपणे बंद आहे. अद्यापही जावलीच्या या पुलावरून पाणी सुरू आहे. त्याचबरोबर मिरडेच्या पुलावरूनही पाणी सुरू आहे. मिरडे पूल मोठ्या प्रमाणावरती खचलेला आहे. त्यामुळे त्या पुलावरून अद्यापही कोणत्याही प्रकारचं वाहन जाऊ शकत नाही. मात्र जावलीच्या पुलावरून सध्या दुचाकी, चारचाकी वाहने या मोठ्या प्रमाणावरती या पुलावरती आपण पाहू शकता, जी झाडे आहेत ही मोठ्या प्रमाणावरती येऊन पसरलेली आहेत. त्याचबरोबर पुलाच्या खाली जे काही पाईप आहे त्यालाही काही झाडे लागलेली आहेत. त्यामुळं खरं तर पुलावरून पाणी जात आहे. आता प्रशासनानं लवकरात लवकर लक्ष देऊन ही झाडे जेसीबीच्या सहाय्यानं काढल्यानंतर जे काही पुलाखालील जे पाईप आहेत त्या जर मोकळ्या केल्या तर लवकरात लवकर पाणी मोठ्या प्रमाणावरती निचरा होऊ शकतो आणि वाहतूक सुरळीत होऊ शकते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जावली, तालुका फलटण.